जय शिवराय, जय शंभूराजे. बलिदान मास. गेल्या काही वर्षात बलिदान मास ही नवी प्रथा छत्रपती शंभूराजे यांच्या स्फूर्ती प्रित्यर्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे महाराष्ट्रभर पाळण्यात येत आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल पाळला जाणारा हा सामूहिक दुखवटा म्हणजेच बलिदान मास होय. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ धर्मवीर बलिदान मास साजरा केला जातो. याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ बलिदान स्फूर्ती दिन देखील साजरा केला जातो. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होय. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला होता. त्यांचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाला होता. त्यांनी सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद अशी नऊ वर्षे राज्य केले. औरंगजेबाने त्यांना बंदी करून त्यांना चाळीस दिवस अत्यंत क्रूर यातना दिल्या. त्याचे बलिदान स्वराज्य आणि धर्मासाठी होते. मित्रांनो, बलिदान मास पाळत असताना आपल्याला काही गोष्टी चाळीस दिवस पाळायचे आहेत, म्हणजे त्या गोष्टीचा त्याग करायचा आहे. पुरुषांमध्ये मुंडन करणे, गोड पदार्थाचा त्याग करणे, चप्पल न घालणे आणि जमिनीवर झोपणे यासारख्या कृतींमधून शंभूराजांना श्रद्धांजली आपल्याला अर्पण करायची आहे. तर मित्रांनो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेलं बलिदान अपूर्व आहे. औरंगजेबाने महाराजांना अटक करून त्यांना चाळीस दिवस क्रूर यातना दिल्या. त्यांचे बलिदान हे स्वराज्य आणि धर्मासाठी होतं. त्यांना भोगलेल्या यातना आपण सहन करू शकत नाही, पण त्यांच्या बलिदानामुळे आज आपल्याला स्वराज्य आणि धर्माची सुरक्षा मिळाली आहे, हे मात्र नक्की खरं आहे. मग बहुतेक जणांना माहीत नसेल बलिदान मास कशासाठी पाळायचा असतो, तर आज मी हेच सांगणार आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बलिदान मास पाळला जातो. हा महिना त्याग, सहनशीलता आणि बलिदान याचे महत्त्व शिकवतो. या महिन्यात आपल्या प्रिय गोष्टीचा आपण त्याग करायचा आहे. साधे जीवन जगणे आणि सुखसोयींपासून थोडा दूर जाऊन महाराजांचे बलिदान समजून त्यांचा आदर करण्याची आपल्याला देखील संधी मिळणार आहे. शंभू महाराजांनी आपले प्राण अर्पण केले, पण ते फक्त शारीरिक वेदना नव्हे, तर धर्म आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी दिलं गेलेलं बलिदान आहे. त्यांचे बलिदानामुळेच आपल्याला हिंदवी स्वराज्य प्राप्त झालं आहे. म्हणूनच महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी चाळीस दिवस सुतक म्हणून पाळला देखील जातो. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तरुणांना स्फूर्ती देणारा इतिहास आहे. सामाजिक, राजकीय, साहित्यिक पराक्रम, धाडस, साहस, शौर्य या सर्व गुणांचा संगम म्हणजे शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे आहेत. वयाच्या नवव्या वर्षापासून वयाच्या बत्तीसाव्या वर्षापर्यंत संघर्ष त्यांच्या वाटेला आला. कधी जिवंत असून मृताचा भास, तर मंत्र्यांच्या कटकारस्थानामुळे शृंगार पुरास राहावे लागले, तर कधी स्वराज्याच्या रक्षणासाठी मोगलांकडे ओलीस जावे लागले. एकामागे एक नव्हे तर एकाच वेळे असलेल्या अनेक संकटांशी संघर्ष करत छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी स्वतःचे बलिदान दिले. त्यांच्या बलिदानातून स्फूर्ती घेऊन औरंग्याला याच मातीत गाडण्याचे धाडस, साहस निर्माण झाले ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या स्फूर्तीतूनच तर आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या धाकल्या धन्याला स्मृतीस वंदन करायचं आहे. त्यांच्या बलिदानातून स्फूर्ती प्रेरणा आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो, कधी आहे बलिदान दिन? तर इतिहास नोंद तारखेपासून अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे यांचे औरंगजेबाने बलिदान घेतले. मराठी साम्राज्यातील एक अढळ तारा निखळला गेला. तेव्हापासून अकरा मार्च हा बलिदान दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे नाव जरी उच्चारले तरी आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो ज्वाजल्य बलिदानाचा इतिहास. छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या एकूण आयुष्याचे प्रचंड पराक्रम केले आहेत. खरे तर मराठी मुलखातील फंद फितुरीने त्यांचा घात केला, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा झेंडा आणि पराक्रम आणखी दिमाखाने वाढत राहिला असता. पण कदाचित नियतीच्या मनात तसे होणे नव्हते. इतिहासात नोंद तारखेनुसार अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे यांचे औरंगजेबाने बलिदान घेतले. मराठी साम्राज्यातील एक अढळ तारा आपला निखळला गेला. तेव्हापासून अकरा मार्च हा बलिदान दिन म्हणून आपण साजरा करत आलेलो आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी आपल्याला माहिती थोडक्यात घ्यायची आहे. मित्रांनो, संभाजी राजांच्या विषयी माहिती मी सुरुवातीला सांगितली आहे, पण आणखीन एकदा सांगत आहे. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र होय. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे छप्पन्न रोजी झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांना पहिली पत्नी सईबाई यांच्यापासून पुत्ररत्न प्राप्त झाले. प्रेमाने त्याचे नाव संभाजी ठेवण्यात आले. पण दुर्दैव असे होते, संभाजीराजे अवघे दोन वर्षाचे असतानाच सईबाई यांचे निधन झाले. तेव्हापासून त्यांचे पालनपोषण त्यांच्या आजी जिजाबाई यांनी केले. संभाजीराजे तरुण झाले, त्यांनी आपले पराक्रम दाखवण्यास सुरुवात केली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर स्वराज्याची सूत्रे संभाजीराजांच्याकडे आली. स्वराज्याची सूत्रे यशस्वीपणे सांभाळत असतानाच एके दिवशी घात झाला. फंद फितुरीमुळे संभाजी महाराज औरंगजेब बादशाहच्या हाती लागले. त्यांना कैद ठेवण्यात आले. प्रदीर्घ काळ कैदेत ठेवल्यानंतर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांची अत्यंत वेदनादायी क्रूर पद्धतीने हत्या केली. तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. तेव्हापासून बलिदान दिन साजरा करण्यात येऊ लागला. अनेक इतिहासकारांनी केलेल्या नोंदणीनुसार छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या अल्पायुष्यामध्ये दीडशेहून अधिक लढाया लढल्या आहेत. त्यातील बहुतांश लढाया त्यांनी जिंकल्या देखील आहेत. त्यांना संस्कृत आणि प्रादेशिक भाषा तसेच पोर्तुगीजसह तेराहून अधिक भाषा अवगत होत्या. कवी कलश हे त्यांचे प्रमुख मुख्य सल्लागार होते. शिवाजी महाराजांची पत्नी राणी सोयराबाई आणि संभाजी महाराज यांच्या सावत्र आई होत्या. त्यांनी आपला दहा वर्षाचा मुलगा राजाराम याला मराठा राज्याचा वारस म्हणून राज्याभिषेक केला होता. ही बातमी संभाजी महाराजांना कळताच त्यांनी वीस हजार सैन्यासह रायगड किल्ल्यावर कूच केली आणि औपचारिकपणे सिंहासनावर ग्रहण केले. बलिदान स्फूर्ती दिन. देवचा अवतार तुम्ही नक्कीच नाही, पण तुमच्यामुळे रावळात देव राहिले. आबासाहेबांना दिलेल्या शब्दाला जागून स्वराज्य रक्षणासाठी शंभूने आयुष्य वाहिले. मृत्यूच्या दाढेत मरतयातना भोगत असताना शंभूने तोंडातून एक अवाक्षरही नाही काढले. ताट मानेने प्रत्येक अमानवी छळाला भिडून स्वराज्याचे स्वाभिमानी मस्तक अबाधित ठेवले.
अवधी थोडाच राहिला असेल शंभूच्या पुढे, तरी शंभूने येणाऱ्या मरणालाही लाजविले, येणाऱ्या मरणालाही लाजविले.
अशा या स्वराज्याच्या.
स्वराज्याच्या धाकल्या धन्याला माझा मानाचा मुजरा. जय शंभूराजे. शंभूच्या पराक्रमापुढे नतमस्तक होऊनी जावो, नतमस्तकी होऊनी जावो.